एक्झिम पॉवर इनोव्हेशन्स प्रायव्हेट लिमिटेडचे ते CMD आहेत. खरं तर कोविड काळामध्ये सॅनिटायझरचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना कळलं आणि खरं तर सॅनिटायझरचा वापर करताना नेमका कसा झाला पाहिजे, त्याचा उपयोग नेमका काय आहे, तसंच रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी दूध, हळद हे उपयोगी खरंच ठरतं का, किंवा कोरोना आणि आयुर्वेदिक औषधाचे घटक याचा नेमका काय आहे संबंध, या संदर्भात सगळं मार्गदर्शन करण्यासाठी खलाटे सर आपल्याबरोबर आहेत. सर नमस्कार, स्वागत आपलं, काय सांगाल?
नमस्कार. आज मी आपल्याशी आमसार वेदा आयुर्वेदिक माउथ सॅनिटायझर या विषयाशी बोलणार आहे. सॅनिटायझर म्हटलं की हाताला पायाला आपण सॅनिटाईज करतो, स्प्रे मारतो आणि त्याचा निर्जंतुक करायचा प्रयत्न करतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आपलं तोंड आणि नाक याच्यामधून विषाणू आणि जीवाणू हे आपल्या शरीरामध्ये जातात आणि बरेचसे रोग आपल्याला होतात. मग हे जे काही विषाणू जीवाणू जे आहेत, ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये पॅथोजन म्हणतो, म्हणजे बॅक्टेरिया, व्हायरस आणि फंगस हे जे आहेत, हे जर आपण तोंडातच ह्याला जर निष्क्रिय केलं तर आपल्याला पुढचे संभाव्य होणारे जे रोग आहेत हे आपण निश्चितपणे टाळू शकतो, हे आपल्याला माहीत आहे. मग आम्ही काय केलं तर साधारणतः सगळ्याला माहिती आहे, आपण हळदीचं काढं पितो, हळदीमुळे आपले रोगप्रतिकारक क्षमता वाढते, हळदी जे आहे ते अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटीव्हायरल आहे. आम्ही काय केलं, साधारणतः हळदीतला जो औषधी गुणधर्म जो आहे तर तो आहे कुरकुमीन. मग आम्ही त्याच्या पुढे काय केलं, ह्या 74 किलोमधून एक जे किलो कुरकुमीन मिळतं त्यातून लायफोसम नावाची टेक्नॉलॉजी वापरून लायपोसोमल कुरकुमीन डेव्हलप केलं. हे कुरकुमीन जे आहे, हे जे लायपोसोमल कुरकुमीन आहे हे सामान्य कुरकुमीनपेक्षा 100 पटीने पुढं आहे. मग आणि हे 100% बायोलेबल वॉटर सोलेबल केलं याला, कारण कुरकुमीन म्हणलं की त्यात ऑइल असतं, परंतु आम्ही त्याला एक वेगळी टेक्नॉलॉजी डेव्हलप केली आणि ही टेक्नॉलॉजी आजच्या तारखेला जगामध्ये फक्त 2 कंपन्या बनवतात. एक आहे आमसारवेदा आणि दुसरी आहे दरीचं पाश्चिमात्य देशामध्ये आहे. त्याच्याबरोबर आम्ही महत्त्वाचे घटक याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तो पहिला घटक जो आहे हा कालमॅक एक्स्ट्रॅक्ट आहे. कालमॅक एक्स्ट्रॅक्ट आम्ही साधारणतः 2001 ते 2004 या वर्षी चिलीच्या एका युनिव्हर्सिटीबरोबर, त्याचं नाव आहे ॲस्ट्रल युनिव्हर्सिटी आहे, त्याच्याबरोबर आम्ही अँटीव्हायरल प्रॉपर्टी, आणि तो कशावरती केला होता तर तो HIV हा व्हायरसवरती केलेला होता. HIV हा व्हायरस आहे. मग त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं होतं ह्याची जी ॲक्टिव्हिटी आहे कालमॅक एक्स्ट्रॅक्ट, आमसारवेदाचा जो कालमॅक एक्स्ट्रॅक्ट आहे त्याची ॲक्टिव्हिटी काय आहे तर हा शरीरातला CD4 count वाढवतो आणि व्हायरल लोड याच्यामध्ये कमी करतो. तोही ह्या आम्ही जो माउथ सॅनिटायझर बनवला आहे त्याच्यामध्ये हा एक घटक आहे. त्यानंतर महत्त्वाचा जो घटक आहे अल्व्हेरामधनं, आपण अल्व्हेरा तर सगळे ज्यूस पित असतो, पण अल्व्हेरामध्ये एक MVP नावाचं एक महत्त्वाचं प्रोटीन जे आहे हे प्रोटीनही त्याच्यामध्ये आहे, जे आपल्याला शरीरामध्ये जे काय साधारणतः म्हणजे फंगल असतील, बॅक्टेरिया असतील, व्हायरस त्यालासुद्धा निकामी करायचं काम करतं. ह्या एक्स्ट्रा MVP प्रोटीनविषयी सांगायचं झालं तर साधारणतः महत्त्वाचं MVP प्रोटीनसुद्धा जगामध्ये फक्त दोनच कंपन्या बनवतात. एक साऊथ कोरियामध्ये आहे आणि एक अमसार वेदामन ही नावाची कंपनी, तेही MVP protein बनवतं. त्याच्यानंतर आपण सगळ्या जगाला माहिती आहे कॅन्सरच्या विरोधात लढण्यासाठी कुरकुमीन आणि ग्रीन टीचा वापर केला जातो. याच्यामध्ये सुद्धा आपण ग्रीन टी वापर केलेला आहे, ग्रीन टी एक्स्ट्रॅक्ट आहे. याच्यातलं जे पॉलिफेनॉल नावाचं जे एक्स्ट्रॅक्ट आहे हे अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लेमेटरी सुद्धा आहे. जसं कुरकुमीन जे आहे लिपोसोमल कुरकुमीन हे अँटी इन्फ्लेमेटरी आहे. याच्यानंतर महत्त्वाचा तुळशी आपल्या सगळ्यांच्या दारात असते. तुळशी हा अँटी मायक्रोबल प्रॉपर्टी म्हणून सुद्धा जगामध्ये अवेलेबल आहे. मग ही जे तुळशी आहे त्याचाही एक्स्ट्रॅक्ट आम्ही याच्यामध्ये केलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आयुर्वेदामध्ये हळदी म्हटलं की ती कडवी असते. मग याला स्टँडर्डाईज करण्यासाठी आम्ही काय केलं तर सगळ्यात महत्त्वाचं काय केलं असेल तर लिकोराईस ही जी काय म्हणजे महत्त्वाची वनस्पती आहे ज्याला आपण ज्येष्ठमध म्हणतो, तर ह्या लिकोराईसमधला एक महत्त्वाचा कंटेन आम्ही वेगळा केला आणि हा कंटेन किती महत्त्वाचा आहे याचा अंदाजा तुम्ही लक्षात घ्या. म्हणजेच काय, हे लिपोसोमल कुरकुमीन असेल, कॅलमॅक एक्स्ट्रॅक्ट आहे, त्याच्यानंतर एक नाही अल्वेरा MVP protein आहे, ग्रीन टी एक्स्ट्रॅक्ट आहे, त्यानंतर बार्बेरा अरिष्टा बर्बेरा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये लिकोराईस जे आहे हाही वापरून आपण हा जो आमसारवेदाचा जो माउथ सॅनिटायझर आहे तयार केलेला. मग हा कसा काम करतो तर साधारणतः 1 ml मध्ये जवळपास आम्ही 150 mg that is a liposomal curcumin टाकलेलं आहे. जर आपण 4 स्प्रे एकदा तोंडात केले तर साधारणतः 150 mg curcumin आपल्या पोटामध्ये म्हणजे तोंडामध्ये जातं. मग हे ज्यावेळेस आपण घेतो, जर 2 मिनटं आपण त्याला तोंडामध्ये ठेवलं, कारण आपल्याला सगळ्याला माहीत आहे की जे व्हायरसेस असतात हे अप्पर पॅलेट म्हणजे आपले जे टाळजीभ असते म्हणजे जिभेच्या वरच्या बाजूला आहे का नाही ते चिटकलेले असतात. म्हणून हे लिपोसोमल कुरकुमीन जे आहे का महत्त्वाचं पडतं, हे वॉटर सोल्युबल एकदा आपल्या लार्वा जे काय तोंडामध्ये सलावा असतो तो फुल भरून जातो आणि तो सगळ्याच्या सगळ्या तोंडामध्ये फिरला, तिथे जे काय पॅथोजन्स असतील, मग बॅक्टेरिया असेल, व्हायरस असेल, फंगस असेल, ह्याला टोटली डिॲक्टिवेट करतो. आणि दुसरा महत्त्वाचा याच्यावर जे अजूनही महत्त्वाचे गुणधर्म जे आहेत ते आपल्याला शरीरात मिळण्यासाठी आपल्याला माहिती आहे तोंडामध्ये जेव्हा आपण सबलिंगल किंवा बकल कॅव्हिटीजमध्ये, सबलिंगल आणि बकल कॅव्हिटीजमध्ये त्याला घेतो त्यावेळेस आहे का नाही आपल्याला याचे पूर्णच्या पूर्ण जे गुणधर्म आहेत, जे काही औषधी गुणधर्म आहेत हे आपल्या शरीरात मिळतात. आणि हे जे काय आपण एकदा जर हा माउथ सॅनिटायझर, आमसारवेदा माउथ सॅनिटायझर वापरला तर जवळपास आपल्याला तो 4.5 तास याच्यामध्ये प्रोटेक्शन मिळतं.
मग हे 4.5 तास आपण प्रोटेक्ट राहू शकतो. आम्ही लॅबोरेटरीमध्ये तर याचा जो जो काही स्टडी केलेला आहे हा 24 तासच आहे, पण लॅबोरेटरीमध्ये एन्व्हायरमेंटल कंडिशन्स वेगळ्या असतात, त्यामुळं आमचा याचा जो स्टडी जो आहे आम्ही 4.5 तास जे आहे हे तुम्ही 100% याच्यापासून प्रोटेक्शन राहू शकता. हा माउथ सॅनिटायझर जो आहे हा सगळ्यांसाठी सुरक्षित आहे, लहान मुलापासून ते सर्व माणसा म्हणजे सर्व वयांच्या लोकांपर्यंत याचा वापर हा केला जातो. नमस्कार, thank you.
अगदी सर, तुम्ही खूप मोलाचं खरं तर मार्गदर्शन केलं की आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर सुद्धा किती प्रभावीपणे खरं तर कोविड संकट काळामध्ये होऊ शकतो हे आपण सांगितलं.